राजू नवघरे तिकडे गेले म्हणजे हे जागा आपली आहे साहेब. हे जागा आता गुरुने ठेवायची का शिष्याने द्यायची, त्यांनी ठरवायची आहे. ही विधानसभेची जागा तुम्ही स्वतः ठेवायची आहे की गुरुने ठेवायची आहे, तुम्ही ठरवा. आणि तुमच्या इच्छा नसल तुम्ही पडित आमदार आहे, माझी इच्छा. बरेच लोकांची इच्छा आहे की जे काय राजकारण आता सध्या वसमत विधानसभामध्ये जे चालू आहे ते काय आता मी जास्त बोलत नाही, बरेच लोक बोलणार आहे, हात कमी पडलेला आहे, बरेच लोक आलेले आहे आणि स्टेज छोटा पडला आणि सत्कारसाठी बरेच लोक राहिलेले आहे. पुन्हा एकदा साहेबांना सत्कार आपण घेऊ. मी काय जास्त बोलत नाही.